गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, Geetaची duniya सर्व मैत्रिणीच्या मनापासून खूप खूप स्वागत. दुपारचे जवळपास 11:30-12 वाजत आले असतील आणि आज केसला डाय हे केलेला आहे. आता नंतर दुपारून फेशियल ते करायचे, वॅक्स करायचे, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत जे करायच्या राहिलेल्या आहेत आणि ट्रिपला जाण्यासाठी 2 दिवस राहिलेले आहेत. मग आज सगळ्या गोष्टी करून घेणार आहे. तर मला करून घ्यायची होती पॅकिंग आणि कपड्याची पॅकिंग करताना मला तुम्हाला दाखवायचं होतं की ट्रिपला जाताना काय काय आवश्यक असते, काय घेऊन गेलं पाहिजे जेणेकरून तुम्हाला तिथं गेल्यानंतर अडचण येऊ नये. आणि ज्या कोण मैत्रिणी अशामध्ये किंवा आणि 1-2 महिन्यांनी ट्रिपला जाणार असतील तर त्यांना एक आयडिया यावी, त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे एक बॅग घेतलेली आहे आणि ही एक बॅग आहे, पण ही बॅग खूप मोठी आहे आणि ज्यावेळेस आपण प्लेनने जाणार असतो तर त्यावेळेस कसं 14 किलोपेक्षा जास्त ओझं हे आपल्याला घेऊ देत नाही, त्याच्यामुळं मग ही बॅग रद्द केलेली आहे. कारण दोघांचे कपडे किंवा दोघांचं सामान हे 14 किलोपेक्षा जास्त होणार आहे. चला, बॅग ठेवून घेतलेली आहे. आता तुम्हाला दाखवते की मी ट्रिपला जाताना काय काय घेऊन चालले. तर सगळ्यात अगोदर दाखवणार आहे साडी. साडी घेऊन जायची, ज्यावेळेस आपल्याला मंदिरात जायचं असते त्यावेळेस साडीची गरज पडते. पेटीकोट, ब्लाऊज आणि साडी एकत्र ठेवून घेतलेली, जेणेकरून तिथे इकडला कपडा इकडं होऊ नये, आपल्याला पटकन सापडावी, त्यासाठी अगोदर साडी ठेवून घेतलेली आहे. नंतर ठेवून घेणार आहे मी हे 2-3 ड्रेस ठेवून घेतलेले आहेत. ज्यावेळेस आपण तिथल्या गार्डनमध्ये किंवा मॉलमध्ये किंवा आणखीन कुठल्या ठिकाणी जायचं झालं तर आपल्याकडे ड्रेस असावे, तर हे मी 2 ड्रेस ठेवून घेतलेले आहे. त्याचबरोबर हे 2 ड्रेस ठेवून घेतलेले आहेत. ज्यावेळेस आपण बीचवरती ते जातात तर बीचवरती असे ड्रेस असावे, फ्रॉक टाईप ड्रेस आहेत तर हे पण मी ठेवून देते. त्याचबरोबर आणखी कुठल्या मंदिरात हे जायचं झालं आपल्याला तर आपल्याकडं कुर्ती किंवा घेरचे ड्रेस असले पाहिजे, त्याच्यासाठी हे ड्रेस मी ठेवते. आणि प्रवासामध्ये कसं साधा सिंपल ड्रेस छान वाटते, त्याच्यामुळे हा ड्रेस मी बरोबर घेतलेला आहे. आणि अशा शर्टमध्ये टँक टॉप हे लागतात, त्याच्यामुळे हे टँक टॉप पण त्याच्याबरोबर शर्ट बरोबर ठेवते, जेणेकरून आपल्याला तिथं गेल्यानंतर पटकन सापडावे. एक टॉवेल घेतलेला आहे, टॉवेल ठेवून देते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेकअप किट. तर एवढं फिरायला चाललो म्हणजे थोडाफार मेकअप करतो, मी मेकअप किट घेतलेला आहे. त्याचबरोबर अति आवश्यक गोष्ट आहे दोरा आणि सुई, कारण कधी कुठली गरज पडेल काही सांगता येत नाही. एखाद्या दिवस यांची गुंडी हे निघाली, लूज झाली तर पॅक करायला आपल्याकडे दोरा असला पाहिजे, किंवा माझा कुठला ड्रेस जर उसवल्यासारखं वाटलं ऐन वेळेला किंवा एखाद्याचं बटन लूज झाल्यासारखं वाटलं तर आपल्याकडे असावं, म्हणून दोरा आणि सुई मी बरोबर घेतलेली आहे. नील पेंट हे सगळे याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याचबरोबर घेतलेली सनस्क्रीन, आणि उन्हामध्ये हे फिरताना आपल्याला हाताला, पायाला किंवा चेहऱ्याला लावू शकतात, तर सनस्क्रीन असावी म्हणून याच्यामध्ये टाकून ठेवलेली आहे.
त्याचबरोबर मला आवश्यक तेवढी ज्वेलरी मी घेतलेली आहे, कारण साडी घालायची, साडीवरती मोत्याच्या बांगड्या घालायच्या, तर मग साडीवरती मी मोत्याची ज्वेलरी घेतलेली आहे. त्याचबरोबर डेली यूजसाठी जे छोटे छोटे मिनी गंठण आहेत नाजूकवाले, तर ते घेतलेले आहेत. मी त्यासाठी सेपरेट डब्बी ठेवलेली आहे, कारण ह्या ज्वेलरीमध्ये ते अडकून तुटून ऐन वेळेला. आणि आपली फजिती होणे म्हणून 2-3 मिनी गंठण घेतलेले आहेत. छोटे छोटे टाईपचे कानातले घेतलेले आहेत, हे पण त्या डब्बीमध्ये ठेवलेले आहेत. आणि ही पण ज्वेलरी मी ह्याच बॉक्समध्ये ठेवून घेणार आहे. त्याचबरोबर साडीवरती घालण्यासाठी मोत्याच्या बांगड्या घेतलेल्या आहेत आणि कुर्तीवरती घालायला हे कंगन घेतलेलं आहे, ते सुद्धा मी याच्यामध्ये ठेवून घेते. एकाच मेकअप किटमध्ये आपलं सगळं साहित्य बसलेलं आहे आणि हुडकायला पण सोपं जाते ते, नाही तर ऐन वेळेला कुठली वस्तू कुठं जाते कळत नाही, समोर असली तरी पण सापडत नाही. त्याच्यामुळे एका ठिकाणी जर अशा वस्तू ठेवल्या तर पटकन त्या तुम्हाला सापडतात. आणि आरसा, कंगवा, पेस्ट आणि ब्रश हे समोरच्या कप्प्यात मी ठेवून घेणार आहे, कारण ब्रश आणखीन आपल्याला 2 दिवस लागणार आहेत वापरायला. फक्त जास्तीची जी पेस्ट आहे तर ती पेस्ट मी याच्यामध्ये आत्ताच टाकून ठेवते. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यावेळेस आपण प्रवासामध्ये असतो त्यावेळेस साबण यूज करणं एवढं कठीण जाते, अवघड जाते. आणि ह्या हॉटेलमधून दुसरं हॉटेल चेंज केल्यानंतर किंवा ह्या गावाहून दुसऱ्या गावाला जाताना ते ओलं साबण उचलायचं करायचं असं घाण घाण वाटते, कारण तर वापरायला आपल्याला हे सोपं जाते आणि घाण पण वाटणार नाही. त्याच्यामुळे बॉडी वॉश घेतलेला आहे मी. त्याचबरोबर कॅप घेतलेली आहे. उन्हामध्ये फिरायचं आहे किंवा फोटो काढायचे तर आपल्याकडे कॅप असली पाहिजे. त्याचबरोबर गॉगल ठेवून घेतलेला आहे. नंतर ठेवून घ्यायचं आहे मला छोटा रुमाल, ज्यावेळेस आपल्याला चेहऱ्याला हे बांधायचं असेल किंवा तोंडाला ऊन जास्त लागत असेल तर ह्या रुमालचा मी वापर करणार आहे. त्याचबरोबर एक रिकामी पिशवी घेतलेली आहे, कारण किती नाही म्हणलं तरी येताना काही ना काही आपण सामान घेणार झालो, ऐन वेळेला पिशवी आपल्याकडे नाही असं होऊ नये, त्याच्यामुळे पिशवी रिकामी मी घेऊन चालले. आणि ह्यांना न सांगता ही पिशवी बरोबर ठेवलेली आहे, त्यांना अजिबात सांगणार नाही ही गोष्ट की माझ्याकडे पिशवी आहे म्हणून, नाही तर ह्यांनी म्हणते तू जायच्या अगोदरच येताना काय काय घेऊन यायचं ह्याचा प्लॅन तुझा असणार आहे. त्याच्यामुळे मी ही पिशवी न सांगता या साईडला ठेवणार आहे, ज्यावेळेस गरज पडेल त्याच वेळेला बाहेर काढायची ती. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट आहे ती म्हणजे चप्पल. तर ज्यावेळेस आपण कुर्ती किंवा साडी घालू तर त्यावेळेला मला ही चप्पल लागणार आहे आणि जाताना तर शूज घालणार आहे, त्याच्यामुळे चप्पलची गरज पडणार नाही, म्हणून ही चप्पल मी आतमध्ये ठेवून देते. त्याचबरोबर मला 2 कॅरी बॅग ठेवायच्या, ज्यावेळेस आपण चप्पल वापरताना आणि नंतर मग बॅगमध्ये ठेवायला चांगलं वाटत नाही, तर मग ती मग चप्पल कसं कॅरी बॅगमध्ये ठेवून आपण बॅगमध्ये टाकून आणू शकतो. त्याचबरोबर स्लीपर आहे, तर ज्यावेळेस आपण बीचवरती फिरतो त्यावेळेला अशा चप्पल फसून बसतात आणि बऱ्याच वेळेस तुटतात ते, त्याच्यामुळे हे स्लीपर मी ठेवलेली आहे. आणि ह्याला सुद्धा मला कॅरी बॅग ठेवायची आहे, जेणेकरून ही सुद्धा वापरल्यानंतर आपल्याला ह्या बॅगमध्ये ठेवता यावी. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे हे तर पर्स घ्यायची मला, कारण तिथल्या तिथं फिरताना करताना फक्त आपल्याकडं मोबाईल असते आणि एखादा रुमाल असते, तर त्यावेळेला ही पर्स मी वापरणार आहे. त्यावेळेस आपल्याला पाहायला जायचं, दिवसभर आपण हॉटेलच्या बाहेर असणार आहे, त्यावेळेला प्रत्येक गोष्ट लागत असते आपल्याला. आपल्याकडे कंगवा असते, आरसा असते, त्याचबरोबर दुपारी खाण्याच्या गोळ्या असतात, एक पाण्याची बॉटल असते, आणखीन भरपूर सारं सामान काही काही असते, रुमाल असते, कॅप असते. त्या तशा वेळेला ही सॅक कसं वापरायला खूप सोपी पडती, कारण एका वेळेला सगळं सामान आपल्याला भेटतंय आणि ते आपल्या बरोबर असते मेन म्हणजे. त्याच्यामुळे मला ही सॅक वापरायची आहे. गावातल्या गावात फिरताना बाहेर कुठं एखाद दुसरा तास आपल्याला जाऊन यायचं आहे किंवा बाहेर जेवायला चाललो तर त्यावेळेला ही पर्स वापरणार आहे. त्याचबरोबर ह्या सॅकमध्ये मी छोटी पर्स टाकून ठेवलेली आहे, आणखी बाकीचं सामान टाकायचं आहे, पण एक पर्स टाकून ठेवलेली ज्याच्यामध्ये पैसे ते आहेत. तर कसं काही खरेदी हे करायला गेलो आपण तर पटकन लगे आपल्या पर्समधून काढून आपल्याला पैसे देता यावे. माझं तर आता सगळं सामान पॅक करून झालेलं आहे, जी थोडंफार काही राहिलं असेल तर ह्या सॅकमध्ये आता ठेवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आता माझी पॅकिंग झालेली आहे, राहिलेली पॅकिंग करून घेणार आहे. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच माझ्यावरती प्रेम राहू द्या. बाय.